आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मुख्यमंत्र्यांकडे सात मागण्या, दुसरी आणि सहावी मागणी मान्य होणार. अर्थसंकल्पापूर्वी होणार मोठी घोषणा चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प मार्च महिन्यात सादर होणार आहे. आता सरकारी कर्मचारी आणि अधिकारी यांनी मागण्यांना जोर वाढवला आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून आर्थिक मागण्याबाबत सरकारमधल्या तिन्ही प्रमुख नेत्यांना पत्र लिहिण्यात आले असून प्रलंबित आर्थिक मागण्या पूर्ण करण्याची महासंघाची मागणी आहे. State employee D A arrears महासंघाचे नेते गदी गुल कुलथे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पत्र पाठवून विविध मागण्यांची आठवण करून दिली आहे. सदर अर्थसंकल्पामध्ये राज्याच्या जनतेच्या अपेक्षाचा विचार होईल असा आम्हाला विश्वास आहे. जनतेची अपेक्षा पूर्ती करताना राज्यसेवेतील अधिकारी, कर्मचारी व सेवानिवृत्तांच्या रास्त अपेक्षाकडे आपले दुर्लक्ष होणार आहे नाही अशी आमची धारणा आहे, असे त्यामध्ये नमूद करण्यात आलं आहे. महासंघाच्या पत्रामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना थकबाकीसह महागाई भत्ता मिळावा, सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करावे अशी विविध मागण्यांचा समावेश करण्यात आला आहे. State employee pre budget demands सरकारी कर्मचाऱ्यांच्या मुख्य मागण्या खालीलप्रमाणे आहेत. महागाई भत्ता डी डी ए वाढ केंद्राप्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के डी ए वाढ देण्याची यावी. सध्या राज्यात डी ए पन्नास टक्के आहे तर केंद्रात त्रेपन्न टक्के आहे. याशिवाय घरभाडे भत्ता व इतर भत्त्यामध्येही वाढ करावी. जुनी पेन्शन योजना एक मार्च दोन हजार चोवीसपासून जाहीर केलेली सुधारित पेन्शन योजना लवकरात लवकर लागू करावी. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केंद्र व इतर पंचवीस राज्याप्रमाणे राज्यातील कें कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करावे. वेतनश्रेणी सुधारणा अधिकाऱ्यांना दुसऱ्या व तिसऱ्या पदोन्नतीच्या वेतन लाभ सरसकट द्यावेत. सध्या फक्त पंचवीस टक्के पदांना हे लाभ दिले जातात. रिक्त पदे भरा. राज्यात सुमारे दोन पॉईंट पाच अडीच लाख पदे रिक्त आहेत. या पदाची भरती लोकसेवा आयोगाद्वारे करावी. महिला कर्मचाऱ्यांसाठी बालसंगोपन रजा केंद्राप्रमाणे महिला कर्मचाऱ्यांना दोन वर्ष वर्षाची बालसंगोपन रजा द्यावी. सध्या फक्त सहा महिन्याची रजा दिली जाते. सेवानिवृत्ती उपदान वाढ सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा पंचवीस लाख रुपये करावी. निवृत्तीवेतन अंशराशीकरण निवृत्तीवेतन अंशराशीकरणाचा कालावधी पंधरा वर्षाऐवजी बारा वर्ष करावा. आता महाराष्ट्राच्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या कोणत्या मागण्या अधिवेशनापूर्वी पूर्ण होतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचे गिफ्ट देणार आहे.
सदरील महागाई भत्ता पाच ते सहा टक्के वाढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तत् तत्पूर्वी ही ही वाढ, डी ए व थकबाकी मिळावी अशी सर्व संघटनांकडून वेळोवेळी मागणी करण्यात येत आहे.